नमस्कार मैं संगम मित्रा आप सभी का स्वागत करती हूं हमारे न्यूज़ चैनल खबर जनता तक अफवाह नहीं हकीकत बया करते हैं हम आइए देखते आज की खास खबर काही म्हणून मी सांगतो की काही पाऊस रात्रीपासून पडतो आहे त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 216.5 मिलिमीटर पाऊस 24 तासात पडला जवळपास 374 जणांना तिथे सुरक्षित स्थळी आपण हलवले आहे रायगड जिल्ह्यामध्ये पंच्याण्णव पॉईंट सहा मिलीमीटर पाऊस पडला आहे मुंबईमध्ये कुलाबा या भागामध्ये त्र्याऐंशी पॉईंट आठ मिलीमीटर आहे पण सांताक्रुजमध्ये दोनशे सदुसष्ट पॉईंट नऊ मिलीमीटर एवढा पाऊस पडलेला आहे चोवीस तासात त्याच्यामुळे प्रचंड अशा प्रकारची अतिवृष्टी आहे मुंबई उपनगर सखल भागात पाणी साचल्याच्या घटना झाल्या आहेत सायन कुर्ला जो काही रेल्वे ट्रॅक आहे तो पाण्याखाली होता आता त्यातलं पाणी बऱ्यापैकी काढण्यात आलेलं आहे चुनाभट्टी येथे पाणी सचल्यामुळे हार्बर लाईन जी आहे ती मात्र बंद आहे आता तेही पाणी काढण्याचं काम चाललेलं आहे सेंट्रल लाईनवर रेल्वे वाहतूक सुरू आहे आता ती बऱ्यापैकी आली आहे पण पंधरा मिनटं ती लेट चाललेली आहे मुलुंड तसेच नाहूर इथे पाणी सचल्याने फास्ट सेवा जी आहे ती प्रभावित झालेली आहे महालक्ष्मी एक्सप्रेस अंबरनाथ इथे थांबवण्यात आली होती त्याच्यानंतर मला असं वाटतं ठाण्याला देखील काही रेल्वे थांबवण्यात आल्या होत्या वेस्टर्न रेल्वे जी आहे ती देखील पंधरा मिनटं विलंबाने चाललेली आहे अर्थात स्लो लोकल फास्ट लोकल नाही त्यानंतर साधारणपणे सकाळपर्यंत कुठे खूप मोठी हानी अशा प्रकारचे काही या ठिकाणी नोंद झालेली नाही तथापि काही प्रमाणात किरकोळ प्रमाणात काही ठिकाणी हानी झाल्याचं आपल्या लक्षात येत आहे आणि मुंबई मुंबई उपनगर पालघर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग ठाणे या सगळ्या भागामध्ये पुन्हा पावसाचा इशारा देण्यात आला आहे काही भागामध्ये ऑरेंज अलर्ट आपल्याला देण्यात आलेला आहे आणि जसं आपण सांगितलं की मुंबईमध्ये जेव्हा अतिवृष्टी आणि हायटाईड या दोन्ही एकत्रित येतात त्यावेळी शेवटी मुंबई हा आपल्याला माहितीये की आ, बेटाचा भाग आहे त्याच्यामुळे पाणी आपल्याला मुंबईचं समुद्रातच त्याचा निसरा आपण करतो हायटाईड ज्यावेळेस येतो त्यावेळेस त्याचा निसरा होऊ शकत नाही त्यामुळे मुंबईमध्ये पाणी साचण्याची घटना मोठ्या प्रमाणात होते तशाच प्रकारची परिस्थिती आहे अद्याप तरी अशी स्थिती आलेली नाही पण जे काही फोरकास्ट दिलेला आहे कारण आता आपण सांगितलं एक वाजून सत्तावीस मिनिटांनी हायटाईट सुरू होतोय आणि ऑरेंज अलर्ट प्रमाणे जर पाऊस पडला किंवा मोठ्या प्रमाणात कि जो पाऊस पडतोय तर त्या ठिकाणी निश्चितपणे अडचणीची स्थिती येऊ शकते आणि आज मला असं वाटतं सदस्य देखील या ठिकाणी पोचू शकलेले नाहीत बरेचसे अधिकारी देखील पोचू शकलेले नाहीत वेगवेगळ्या ठिकाणी लोक अडकलेले आहेत मला असं वाटतं आपण जो निर्णय या ठिकाणी सांगितलेला आहे तो किमान कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तरी तो योग्य असेल कारण शेवटी खूप दूरपर्यंत त्यांना सगळ्यांना जावं लागतं आणि बाकी जी काही विरोधी पक्षनेत्यांनी मागणी या ठिकाणी केली के आहे मान्य मुख्यमंत्री नाही आहेत मुख्यमंत्र्यांच्या कानी आपण टाकू आणि त्या संदर्भात सगळे मिळून योग्य तो निर्णय घेऊ जुडे हमारे साथ राही खबर जनता हकीकत से रूबरू हैं लाईक सब्सक्राइब अवश्य कर धन्यवाद